नमस्कार मंडळी.
नमस्कार.
लय विचार करत होतो मी कवाचा की काय विषय घेऊन व्हिडिओ बनवाव, तर एका ताईनं कमेंट केली होती लग्नाचा अल्बम दाखवा म्हणून. तर म्हणलं बरं झालं विषय सापडला, तर त्या ताईचे खूप खूप धन्यवाद. तर आजचा विषय हाच आहे.
की आज मी तुम्हाला माझ्या लग्नाचे अल्बम दाखवणार आहे. पण अं, दोन अल्बम आहे, एक माझ्या मम्मीकडचा आहे आणि एक यांच्याकडचा आहे. माझ्या मम्मीकडचा गरिबी गरिबीचा आहे.
तर हा गरिबी गरिबीचा आहे.
हे गरिबी गरिबीचा म्हणजे हा दीड हजारात बनवलेला होता बघा. आणि यांनी यांनी हे पैशावाले ते यांनी तीन हजाराचा असा मोठा बनवलेला होता.
आणि व्हिडिओ कॅसेट वगैरे काही लावलेली नव्हती आम्ही, आणि
काहीच नव्हतं, कारण की एकाच दिवशी आमचं सगळं झालं होतं लग्न. हळद हा कुकुटळ्यात
कुंकुटळ्यातलं लग्न होतं, शॉर्टकटमध्ये झालेलं आहे.
म्हणजे सकाळीच हळद लागली, कुकू टिळा सगळे एकाच दिवशी, लग्न एकाच दिवशी, सगळंच. हौसच नाही झाली.
म्हणजे काय?
म्हणजे तीन दिवस हळद असल्यावर नवरी हिंडती ना हो, मग भारी वाटतं नवरीला, तशी हौसच नाही झाली. मग
अच्छा, तर चला मग तुम्हाला फोटो दाखवतो लग्नातले.
कोणता दाखवास पहिले?
कोणता बी दाखव ना.
बर बर पा स्वतःचाच म्हणले आहे दाखवू म्हणून.
हा घे पहिला मोठा. तर
माझ्या मम्मीने कसे वाईन पण काढले सोनूच पप्पा.
नाव नाही ठेवलं म्या,
जाऊ द्या, आता तुमचं कसं असं स्टाईल नाही ना थोडं.
थोडासा क्लिअर दाखवायचा प्रयत्न करतो म्हणून घराच्या बाहेर घेतला.
इथं पहा शुभ लिहिले.
हम्म, अशी दिसत होती पहा सोनूची मम्मी, अशी दिसत होती लग्नात.
अशी दिसत होती मी. आणि यायच्या मावशी म्हणे की अशी कशी दिसती म्हणे, आपलं पोरग कसं दिसतं, पोरगी कशी दिसती. खरंच ताई मी लेच घाण दिसत होते गाव.
काय आई,
आजी माझी.
लग्नातले फोटो आहे.
हो का?
हा बैस वर बैस इकून, नाही तर बस पुन्हा कमेंट येईन आईला बैस म्हणलं नाही, आज आई खालीच बसली.
पैसे इथं पैसे इथं. असं काही नाही बर का.
हा ह्या ज्या आहे तर माझ्या आते बहिणी समोरच्या दोन, मधली काकू आहे आणि मागची मावस बहीण आहे.
हा
हे सोनूच्या मम्मीला हळद लावाचा कार्यक्रम चालू आहे इथं.
आमच्याकडे आहे ना मांडवात हळद लावते, यांच्याकडे मांडवात नाही लावत, घरात हळद लावते. आणि आमची इथं आले मग म्हणे मी हळद नाही लावत म्हणे मांडवात. सगळ्याला वाटलं नवरदेवाला रागच आला कोण घरात हळद लावायची. आणि त्यांची इथं प्रथाचे घरात हळद लावायची.
मला हळद तिकडं लागली होती नवरीच्या घरी.
मग एकाच दिवशी सगळं ते एकाच ठिकाणी लागत नसून बाप्पा. ही माझी ननंदबाई बघा, त्या वारल्या, यांची बहीण सख्खी, ही आत्या बहीण,
माझी बहीण, सक्की बहीण, आते बहीण,
हा आत्या बहीण आणि काकू, दोन्ही नाते यांच्या संग.
ही मावस बहीण आणि काकू, आणि मध्ये दिसते ती आजी आहे माझी.
ही आजी ठणठणीत होती आजी, आत्ता वारल्या पाच सहा महिने झाले तेव्हा.
पाच सहा महिन्यापूर्वी वारली बघा आजी माझी. घे पुढं.
तर हे असे फोटो आहे, तुम्हाला जे खास खास आहे ते दाखवतो. ही माय माय अशी होती तवा.
माय मोठी माय.
आणि ह्या दोन्ही आत्या आहे पहा पाठीमागच्या माझ्या.
ह्या आणि ह्या या ज्या आत्या या वारल्या बर का.
आणि माय लानी माय नाकात बोट घालून.
नाकात नाही बोट घालून राहिले ना. हे बघा माझ्याकडे बघा, मला दाखवा. हे बघ, हे नाकात हरावा आहे ना, तर त्यांना ती सवय बर का, अशी फिरवायची, अशी फिरवताय त्या.
हा. आई तू नव्हती काय लग्नाला आमच्या?
होती ना.
हा, आई कशी होती तेव्हा ते बी दाखवतो.
हा
हा, तर ही मै लानी माय, मागच्या दोन्ही आत्या, आजी.
हा आणि आजी आणि त्यांची मोठी माय, म्हणजे यांचीच फॅमिली सगळी.
हा, याच्यात क्लिअर दिसू राहिले सगळ्या.
हा, ही यांची आजी, ही यांची लहान आत्या आहे, या वारल्या. आणि ही मी, ही आहे बघा मी.
तर हा फोटो आमच्या लग्नातला नाही, हा माझ्या बहिणीच्या लग्नातला आहे.
नाही. हा
तर या अशी दिसत होती पहिल्यांदा.
हा, मी माझी तब्येत इतकी चांगली होती पहिल्यांदा.
आणि ही जी आहे तर मावस बहीण आहे.
मावस बहीण, यांची मावस बहीण आहे, माझ्या आत्याची मुलगी आहे, मावस आत्याची.
ठीक आहे, पुढे घे. आणि हे माझ्या आजोबाचे भाऊ म्हणजे आजोबाच.
हा आजोबाच. तर ते बघा आशीर्वाद कसे देत आहे.
तर हा, ते भोळे बाबडे होते बिचारे. आणि हे माझे चुलते एक मोठे बाबा म्हणत होतो आम्ही त्याला, ते बी वारले.
हा मोठे. हा ते पण लागले
चौदा वर्षात बघा किती लोक, जवळचे लोक जग सोडून गेले.
खूप जण गेले. हो, हे त्यांच्या काकू आहे बघा. गाडी भारी होती.
स्कॉर्पिओ गाडी केली होती
बघा माझ्या हळदीचे फोटो. हे माझे मोठे दीर मोठे. माझी जी साडी आहे का ती कशी वाटली सांगा तुम्हाला. ही फक्त चारशे रुपयाची मी गुलमंडीतून घेतली होती. मी लय स्वस्त्यामध्ये बस्ता घेतला होता.
हळदीची.
हो, चारशे रुपयाची फक्त. हे माझा भाऊ आहे पा, इतकू छोटासा होता, नारंगी शर्टावाला. असा मेकअप होता माझ्या लग्नाचा.
हा,
ही माझ्या मामाची मुलगी आहे आणि ही माझी सख्खी बहीण आहे लानी, दोन नंबरची. त्या फुलं फेकला होते बघा. मांडव बी छोटाच होता, एवढा की मोठा नव्हता.
अशी दिसत होती सोनूची मम्मी.
चांगली दिसत नव्हती. यांच्या मावशीला मी आवडेल नाही बरं. यांची मावशी म्हणजे चांगली दिसत म्हणे. वा
तर बाईची जात बरोबर ध्यानात ठेवती मग, कोणा कोणा काय काय टॉन्ट मारेली आहे ना.
ध्यानात आहे म्हणजे मला डायरेक्ट म्हणेल ते अशी कशी पोरगी म्हणे.
हम्म.
आपलं पोरग कसं दिसतं, कसं दिसतं काय माहिती पोरग. मी बी चांगलीच दिसलो होते ना गाई.
अरे मी कुठे चांगला दिसतो तर रे, उगा आपलं फालतू बडबड बडबड लावली. या असा दिसत होतो मी लग्नात.
इकडचं दाखवा, इकडचं दाखवा.
हम्म या असा दिसत होतो लग्नात
चांगलं आहे. आणि मी अशी.
आणि ही अशी दिसत होती सोनूची मम्मी.
हा. आणि वराडी मग.
हे वराडी मंडळी लग्नातली
हा, कमीच लोक होते.
आणि जोडी अशी दिसत होती आमची.
हा.
एक लंब्या नाकाचं आणि एक बोटक्या नाकाचं होतं.
बाई. ये
आणि हे कोण आहे सांग?
अं, ह्या आता जे खासदार आहे बघा डॉक्टर कल्याण काळे, त्यांच्या वाईफ आहे आणि या त्यांच्या जाऊबाई आहे.
हम्म संभाजीनगर.
संभाजीनगर. हे माझे वडील आहे.
हे कोण आहे ग? हे कोण आहे मधीच?
माझ्या वडिला दाखवा.
हा, हे हे सोनूच्या मम्मीचे वडील, माझे सासरे.
हा हा सोनू आहे.
हा सोन्याचा.
सात महिन्याचा होता तेव्हाचा.
ही आहे बघा मॉडेलिंग फोटोग्राफी.
नताची नथ काढताना.
ही ही नथ नथ काढतानाची.
हा आरसा राहतो समज हात म्हणजे.
अच्छा. हम्म.
आणि बिंदी बघायची.
आणि ही पण Modelling photography.
ही झुंबर काढताना. ही बी मॉडेलिंग आहे, फोटोग्राफी
हा मेहंदी.
दाखवण्याची पद्धत. आणि हार बी नव्हते बरं का मंडळी, हे बघा असे हार होते आम्हाला, म्हणजे असे फुलाचे हार नव्हते ना.
फुलाचे हार नव्हते का आपल्याला? जालन्यापासून लांब होतं गाव.
आणि बहुले लहान लहान होते माझे सगळेच, चुलत मावस सगळेच सख्खे, आणि त्याच्यामुळं कोणी आणणारच नव्हतं एवढं.
बरोबर.
यासाठी ना खरं सांगते मी, मोठा भाऊ पाहिजे बाई, म्हणजे आपल्यापेक्षा मोठा भाऊ पाहिजे, म्हणजे आपली लई हौस होती. माझ्या बहिणीच लग्नातली हौस करेल आम्ही, त्यांनी सगळं केलेलं आहे व्यवस्थित. ते कन्यादान बघा.
हे कन्यादान आहे ना?
हा,
हे काय आहे?
ते असं राहतं ते काकण बांधायचं.
अच्छा,
हे पाहिजे भारी फोटो.
हे एडिटिंग केलेले फोटो आहे पा
हा
अशी. हे काय घास भरवता नाही का?
हा, घास भरवताना जेवणाच ताट असं पाहिल्यावर नुकतीने वाढत आता नवरी नवरी.
ही पंक्तीत वाढायची पद्धत होती पाहिलं ना पाहुण्याला.
हा,
ही काय खाऊ घालू राहिलो मी तुला इथं?
पापूड.
पापूड. आणि इकडं मी खाऊ राहिलो पापूड.
हम्म
तर हे आजी आणि आजोबा माझे.
हम्म
हे माझे दोन आई
आणि एक वडील.
वडील, हा माझा भाऊ आणि मोठी मायन वडील.
हम्म.
ही माझी लहान आई आणि वडिलासोबत आमचा फोटो. फोटो तर बरेच आहे, आता अल्बम मोठा राहत असतो, पण जे दाखवासारखे ते दाखवतो. हे काय आता हे?
ते घरामध्ये ना नवरदेव नवरी जाते ना तेव्हा मग ते लंगडा देव नाही घेऊन जात का तेव्हाचे.
हा, अच्छा. आई तो फोटो नाहीच आहे, काय करू बाबा. तू होती का नव्हती लग्नाला?
होते ना बाबा. होती ना.
अरे मग कसं काय झालं? फोटोग्राफरनं फोटो दिले नाही काय कोणतोय?
आहे.
हे आमचे बैल आहे बा त्यावेळची.
हा,
बहीण माझी.
ही सोनूच्या बाप्पाची बहीण, ही मावस बहीण, ही काकू.
आणि ह्या काकू. ही गुळणा गुळणी आहे ना?
हा, गोळणी दाखवता याला.
हे गु हे गुळणा गुळणी.
ही गोळणी दाखवा, ही गोळणी.
ही गुळणी कुठं चालली इकडं?
चला.
हे सगळे गुळणा गुळणीचेच आहे. तर हा अल्बम झाला आता. तो अल्बम मध्ये काय आहे आता खास?
ह्या अल्बम मध्ये फुटूचे खास. हा
हे शृंगारपेटी देतानाचा फोटो आहे पहा.
हा अशी शृंगारपेटी देत होते पहिले.
हाताने देत आहे ना?
नाही, आता देते पण लय भारी भारी देते आता. आता पर्स देते बाई.
बरोबर. हम्म.
तेव्हा कुठं परस गिरस होती सोनूच पप्पा. ही सोनूच पप्पाची मित्र आहे.
हा, हे कधीचा फोटो आहे तो?
ही माझी सहल गेली होती, मी सातवीत होते आणि माझी बहीण चौथीत होती तेव्हा.
इथे एक फोटो होता.
आई तो फोटो.
हा, तर आई शेवटी सापडलीच पहा हिरव्या नाटीत.
हा
हाय, सापडली आई, होती तू लग्नात.
हा,
तर हे एक फोटो इथं.
हे माझ्या नंदेश लग्नातलं आहे पा.
हम्म,
आज दिसायची पा आम्ही.
बरोबर. तर असं शॉर्टकटमध्ये लग्न झालं आमचं, हाय का नाही ग?
पण किती शॉर्टकट मध्ये झालं ना, तर माणसानं फोटो काढून ठेवायला पाहिजे बरं. आम्ही किती शॉर्टकट मध्ये एका दिवसात लग्न झालं, पण फोटो ठेवले तर माणूस बघतो.
बरोबर आहे. तवा जरा गरिबी होती सोनूच्या मम्मीची, तरी बी त्यानं एक लाख दहा हजार रुपये हुंडा द्यालता.
हम्म
म्हणजे आताचे किती झाले ते? दोन हजार नऊचे एक लाख दहा हजार म्हणजे आताचे दहा लाख.
दहा लाख इतका हुंडा द्यालता माझ्या मम्मीना. मग लग्न साधारण साधारणच केलं होतं, कारण खर्च लागतो ना.
तर
मी माहिती का लग्नामध्ये लग्न लावायची साडी हा आठशे रुपयाची घेतली होती, हळदीची साडी चारशे रुपयाची घेतली होती, आणि ती लाल कलरची साडी बघितलेली तू माझी, ती एक पाचशे का साडेपाचशे रुपयाची घेतली होती. तीनच साड्या घेतल्या होत्या, दोन हजाराच्या आत सगळ्या साड्या बसल्या होत्या माझ्या. आणि बाकीच्या दोन साड्या असं लागते ना, पाच साड्या पाहिजे, कुकाची साडी याची साडी, तर त्या मी घरातल्याच मांडल्या होत्या. एवढी गरीब परिस्थिती होती आमची.
तर चला मग मंडळी, धन्यवाद, बाय.
बाय.